भुसावळ शहरातील राम मंदिर वार्डातील ब्रिटिशकालीन सागवानी लाकडात बांधकाम केलेल्या 150 वर्ष जुना श्रीराम मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम पूर्ण करण्यात आले. आज घुमट बांधकाम पूर्ण करण्यात येऊन कलश बसवण्यात आला आहे. या निमित्ताने सोमवार 22 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता 17 जोडप्यांच्या हस्ते पूजा व हवन करण्यात आले. यावेळी आमदार संजय सावकारे, डॉक्टर केतकी पाटील, राधेश्याम लाहोटी यांच्यासह भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी दिसून आली.
ओके भाऊ, काय सांगाल?
सर्वात आधी सर्वांना प्रभू रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठा झाली आज अयोध्यामध्ये, त्याच्याबद्दल सगळ्यांना खूप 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 मनापासून अभिनंदन, आभार. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. भुसावळमध्ये आज आपण पाहिलं की श्रीराम मंदिरामध्ये यज्ञ आवाहन करण्यात आलेलं आहे आणि आज बरोबर 12 वाजून 29 मिनिटांनी कळस ठेवण्यात आलेला आहे. सगळं आनंदमय वातावरण झालेलं आहे अख्ख्या देशामध्ये. सर्व देशामध्ये जल्लोषामध्ये श्रीरामाच्या आगमनाचा उत्सव साजरा केला जातो आहे. भुसावळमध्ये अख्खं भुसावळ भगवमय झालेलं आहे. कालपासून सर्व लोक या वातावरणामध्ये बुडालेले आहेत. सगळे व्यापार आज सगळा बंद ठेवला सगळ्या व्यापाऱ्यांनी आणि अख्ख्या बाजारपेठेमध्ये.